हॅलो, सॉरी फ्रेंड्स, इंटरनेटचा इश्यू आला, त्यामुळे परत लाईव्ह यावं लागलं. परत जॉईन व्हा. हॅलो हॅलो, तर हे बघा, इथून आज आपण शंभूस क्रिएशन या चॅनलवरती लाईव्ह घेत आहोत. तर यामध्ये भरपूर म्हणजे जे सबस्क्रायबर होते त्यांची कमेंट होते की ब्लाऊजवरून मापे घेऊन आम्हाला कटिंग कशी करायची तर ते दाखवा. तर त्यानुसार आज आपण आता लाईव्हमध्ये घेणार आहोत. तर चला पटकन सर्वांनी जॉईन व्हा. हॅलो, सर्वांनी लवकर जॉईन व्हा. हॅलो फ्रेंड्स, तुमच्या काही शंका देखील असतील त्या देखील कमेंट करून विचारा तुम्ही. तर हे बघा, इथे हे कस्टमरचं म्हणजे बहुतेक वेळेस काय होतं का आपण जेव्हा आपल्याकडे ब्लाऊज स्टिच करायला येतो तेव्हा आपल्याला ब्लाऊजच दिला जातो, कारण जास्त करून म्हणजे ब्लाऊजच दिला जातो अंगावरून मापे घेऊन. तर मग ते कस्टमर दुसरीकडे असल्याला अंगावर मापे घेऊन जमत नाही, तर ते ब्लाऊजवरूनच स्टिच करावं लागतं. तर त्यासाठी तर बघा इथे हे कस्टमरचं ब्लाऊज आले, यावरूनच मी मापे घेऊन आणि पेपर कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला दाखवणार आहे. तर अगोदर आपण ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची ते बघणार आहोत. तर चला सर्वांनी लवकर जॉईन व्हा. तर बघा, हे ब्लाऊज घेतले मी, याच्या अशा हुका लावून घ्यायचे आहे आपल्याला. त्यानंतर बघा, तुमच्याकडे असे कप्स असतील, हे कोणत्या पण साईजचे असू द्या, पण हे पाहिजेलच आपल्याला ब्लाऊजवरून मापे घ्यायला. ते बघा अशा पद्धतीने ठेवायचे आपल्याला हे असे व्यवस्थित सेट करून. तर हे बघा असे व्यवस्थित इथं मी कफ ठेवून घेतले, ब्लाऊजचे मेजरमेंट देखील लिहून घेतले. हे बघा, तर ब्लाऊजवरून माप घेताना आपल्याला कोणते मेजरमेंट लागणार ते देखील मी लिहून घेतले. तर चला आता आपण ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची तर ते बघणार आहोत.
तर हे बघा कफ ठेवले, खाली कफ अटॅच केले, त्यानंतरच आपल्याला ब्लाऊजचे मापे घ्यायचे. तर हे बघा अगोदर आपण ब्लाऊजची उंची घेऊ. हे बघा इथं बघा तुम्हाला ही शोल्डरची जी लाईन दिसत असेल, हे बघा ही शोल्डर स्टिचची शिलाई, तर ती हे बघा अशा पद्धतीने ठेवायची आहे तुम्हाला टेप त्या शिलाईवर. आणि हे बघा पूर्ण असं कवर करायचं आहे. हे बघा जो आपण कफ ठेवले ना ते हे बघा असे इथून असं टेप व्यवस्थित ठेवून हे बघा किती आली आपली ब्लाऊजची उंची, 13.5 आली. आता ते कस्टमरवर असतं, आता काहींना तर ब्लाऊजची उंची जास्त लागते, काहींना कमी लागते, तर त्यानुसार आपण ब्लाऊजची उंची कमी जास्त करू शकतो, पण कफ ठेवूनच आपल्याला ब्लाऊजची उंची घ्यायची ब्लाऊजवरून मापे घेताना. तर हे बघा अशा पद्धतीने पुन्हा एकदा मी दाखवते तुम्हाला, कफ अटॅच ठेवले मी मध्ये. आणि बघा 13.5 आपली ब्लाऊजची उंची आली. तर आपण आता उंची ब्लाऊजची इथे हे बघा 13.5 लिहून घेते मी. त्यानंतर बघा आपण इथं आता चेस्टचं माप घेणार आहे. तर हे बघा इथं तुम्हाला शिलाई दिसत असेल, हे बघा इथं ही शिलाई आहे जी बाही आपण जॉईन केली तिथं. तर हे बघा इथून आपल्याला टेप असा ठेवायचा आहे अशा पद्धतीने असं ठेवून, तर हे बघा असे चेक करायचं आहे आपल्याला. तर किती आले, 17.5 आले. तर हे बघा इथून देखील आपण चेक करू शकतो. हे बघा असं, हे बघा इथं पण आपलं तेवढंच येत आहे 17.5. तर आपल्या छातीचं माप किती आलंय 17.5. तर मी इथे आता लिहून घेते 17.5. हे बघा म्हणजे 17.5. आता एक मिनिट, 17.5 हे पुढच्या भागाचं झालं, पण आपल्याला त्याचं डबल करावं लागेल ना. तर हे बघा इथं म्हणजे हे फक्त फ्रंटचं झालं, बॅकचं पण घ्यावं लागेल. तर मग 17.5 अधिक पुन्हा 17.5, तर किती झालं 35. तर आपल्या छातीचं माप किती आलंय 35. हे बघा इथं लिहून घेते मी 35. त्यानंतर बघा आता गळ्याचं माप घेऊन दाखवते मी तुम्हाला. हे बघा ही शोल्डरची जी लाईन आहे तिच्यावरच व्यवस्थित टेप ठेवायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने. आणि हे बघा असं गळ्याचं माप घ्यायचं. हे बघा असं जिथं टच होतंय तिथं असं बोट ठेवायचं व्यवस्थित. आणि हे बघा असं टेप ठेवायचं आहे. तर किती इथं आलंय 6 इंच. हे बघा आता तुमचं माप कोणतं पण असू द्या गळ्याचं, इथं त्याच्यामध्ये तुम्हाला अर्धा इंच प्लस करायचंच आहे. जेव्हा आपण ब्लाऊजवरून मापे घेतो तेव्हा बरं, जेव्हा ब्लाऊजवरून मापे घेतो आपण तेव्हा जेव्हा आपण हे असं हे बघा, हे असं मेजरमेंट घेतो तेव्हा आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करायचं आहे कंपल्सरी. तुमची कोणती पण चेस्ट असू द्या, तुम्हाला कंपल्सरी अर्धा इंच प्लस करायचं आहे. तर 6 आलं आहे तर मी 6.5 लिहून घेते. पुढचा गळा 1 मिनिट फ्रेंड. तर हे बघा, आता पुढच्या मेजरमेंट मी तुम्हाला दाखवलंय कसं घ्यायचंय. तुमचे कोणतं पण येऊ द्या आणि किती पण प्लस साईज राहते, तुम्हाला सेम तेच आहे. इथून जेवढं गळ्याचं मेजरमेंट येईल त्याच्यात अर्धा इंच प्लस करायचं आहे, समजलं? तर आपलं 6 इंच आलंय, मी 6.5 लिहिलंय. तर नंतर आता शोल्डर टू अपेक्सचं मेजरमेंट बघणार आहे आपण. हे बघा, इथून ही शोल्डरची लाईन आहे, इथूनच आपल्याला शोल्डर टू अपेक्सचं मेजरमेंट बघायचं आहे. तर हे बघा, टेप असा ठेवायचा आहे. हे बघा, टेप कसा ठेवला आहे व्यवस्थित बघून घ्या. हे बघा, अशा पद्धतीने टेप ठेवायचा आहे. हे बघा, आता इथं हा सेंटर पॉईंट तुम्हाला दिसत असेल इथं. हे बघा, इथे दिसतंय. हे बघा इथून, हे बघा अशा पद्धतीने किती येतंय, 8.5 शोल्डर टू अपेक्स येतंय आपलं. त्याच्यात देखील अर्धा इंच प्लसच करायचं आहे आपल्याला. शोल्डर टू अपेक्सच्या याला पण अर्धा इंच प्लस करायचं आहे, समजलं? गळ्याच्या याला अर्धा इंच प्लस करायचं आहे, शोल्डर टू अपेक्सच्या याला पण अर्धा इंच प्लस करायचं आहे. कंपल्सरी आहे ब्लाऊजवरून मापं घेताना. तर आता हे 8.5 आले, मी 9 मार्किंग करते शोल्डर टू अपेक्सचं. तर हे बघा, इथं 9 मार्किंग केली मी शोल्डर टू अपेक्स. त्यानंतर आपल्याला अपेक्स टू अपेक्सचं माप घ्यायचं आहे. तर ते कसं घ्यायचं, तर हे बघा, इथं हा पॉईंट आहे, या पॉईंटला टेप असा ठेवायचा. त्यानंतर हे बघा असं किती आलंय, दोन्हीमधला अंतर 7 इंच. हे बघा, व्यवस्थित मी तुम्हाला दाखवते. आपण कप अटॅच केले त्यानंतरच मेजरमेंट घेतोय, बिना कपचं मेजरमेंट वेगळं येणार आहे. तर हे बघा, असं व्यवस्थित टेप असं ठेवून किती आलंय, 7 इंच. तर मी 7 इंचावर अपेक्स टू अपेक्स लिहून घेतली. हे बघा, अपेक्स टू आपलं अपेक्स टू अपेक्स आहे 7 इंच. आता काय राहिलं आपलं, बाहीचं देखील मेजरमेंट मी लगेच घेऊन घेते. हे बघा, तर बाहीचं कसं मेजरमेंट घ्यायचे तर ते देखील इथे हे बघा, ही बाही आहे. त्यानंतर ही बाही इथून जी जॉईन केली ना, तर इथे टेप ठेवायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने. नाही बघा किती आले, 3.5. समजतंय? जिथून आपण बाही अटॅच केली त्या शिलाईवर अशी ठेवून किती आले, 3.5. तर 3.5 आपली बाहीची उंची आली. त्यानंतर दंडघेर देखील चेक करावं लागेल ना. तर हे बघा, बाही अशी ठेवायची आपल्याला आणि इथून असं टेप ठेवून दंडघेर, ते बघा, तर 7 इंचाला एक लाईन कमी, तर आपण 7 इंच पण घेऊ शकतो. समजलं? 7 इंचाला एक लाईन कमी, तर आपण 7 इंच घेऊ. आणि बाहीची उंची किती आली आहे, 3.5. तर मी इथे लिहून घेते, बाहीची उंची 3.5, दंडघेर 7 इंच. आता एवढे आपले बेसिक मेजरमेंट झाले. आता आपण पाठीमागचं मेजरमेंट घेणार आहोत, त्यासाठी अगोदर कफ काढून टाकू आपण. तर हे बघा, ब्लाऊज असा ठेवून घेते मी. आता पाठीमागच्या ब्लाऊजची उंची बघते, तर किती आली आपली, 13 इंच. तर हे बघा, फ्रंटची किती आली होती, 13.5. आता मी इथे तुम्हाला सांगते का आपलं फ्रंट आणि बॅकमध्ये, फ्रंटच्या आणि बॅकच्या उंचीमध्ये आपला अर्धा ते 1 इंचाचा फरक असतो, कारण की बॅक पार्ट आपला सरळ असतो, स्ट्रेट असतो, तर फ्रंट पार्ट कसा असतो, इथे बघा, मला एकदा इथे दाखवते. तरी बघा, बॅक पार्ट आपला असा सरळ असतो, स्ट्रेट असतो ना, तर फ्रंट पार्ट कसा असतो, पुढे चेस्टचा भाग असतो, तर असं हे बघा, असा आपला फ्रंट पार्ट असतो. तर फ्रंट पार्टला आपल्याला कापड जास्ती लागणार आहे कव्हर करायला, त्यामुळे फ्रंट पार्टची उंची जास्त असते आणि बॅकची उंची कमी असते. त्यानंतर आपण उंची जेव्हा मार्जिन वाढवतो तेव्हा देखील आपण सांगतो का बॅक पार्टमध्ये 1 इंच वाढवायची आणि फ्रंटमध्ये 1.5 इंच, यासाठी का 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 आपल्या फ्रंट पार्टला कापड जास्ती लागतं, कारण फ्रंट पार्ट म्हणजे चेस्टचा भाग आला ना पूर्ण कव्हर करायला तिथं, त्यामुळे आपण फ्रंटमध्ये 1.5 इंच लुजिंग म्हणजे उंचीमध्ये 1.5 इंच मिळवतो. तर हे बघा, तर आपल्याला बॅकची उंची काय आपण लिहिणार नाही, कारण आपण फ्रंटच्या उंचीवरूनच बॅकची उंची काढत असतो, कारण आपली प्रॉपर येते ती. तर हे बघा, पाठीमागचा गळा बघणार आहे. हे बघा, असा टेप ठेवायचा आहे. किती आलाय, 9.5 येतोय, पण आपल्याला हा पण घेणार आहे, पण हा बेल्ट देखील चेक करायचा आपला. तर हा किती, हा 3.5. हे बघा, 3.5 इंच आहे.
तर इथं लिहून घेऊ. मागचा बेल्ट 3.5 आहे आणि गळा मागचा 9.5 आहे. आपल्याला इथे लागणार आहे कमरचं माप. तर आपण इथं आता कमरचं माप घेणार आहोत. त्यासाठी हे असे हुक्स हे काढून टाकू आपण. हे बघ, ते बघा, हे बघा, तुम्हाला इथं दिसत असेल ही आय पट्टी जी आय आपण म्हणजे जिथं हुक लावतो ना ते, तर हे बघा इथून आपल्याला टेप ठेवायचं आहे. हे बघा इथून, हे इथून नाही ठेवायचं आहे, इथून, हे बघा इथून असा टेप ठेवायचा आहे. हे बघा, त्यानंतर आपल्याला चेक करायचं आहे कमरची आपली घेर किती, त्यासाठी पण हे बघा, आणि इकडं असं इथपर्यंत चेक करायचं. तर किती आलं आहे? 31.5. किती आलं? 31.5 आपलं पूर्ण कमरचा राऊंड आला आहे. तर आपण हे बघा इथं आता कमरचा राऊंड लिहून घेणार आहोत 31.5. तर हे बघा आपले एवढे आता मेजरमेंट झाले. याच्यामध्ये बाकी काय आहे आता आपलं, तर शोल्डर. तर बघा शोल्डर आपण रेंटल चार्ट बघूनच, म्हणजे ब्लाऊजचे जे रेंटल चार्ट आहे मी तो तुम्हाला इथं दाखवते, त्यानुसारच आपल्याला शोल्डर घ्यावं लागणार आहे, कारण ब्लाऊजवरून शोल्डर घ्यायचे नाही आपल्याला. आता एकदा मी तुम्हाला घेऊन पण दाखवते. तर हे बघा इथे एकदा घेऊन दाखवते ब्लाऊजचे शोल्डर कसे येतात. मेन म्हणजे घ्यायचेच नाही ब्लाऊजवरून शोल्डर, कारण ते खूप कमी असतं, ते आपल्याला मेजरमेंटमध्ये घ्यायला पण समजत नाही. तर रेंटल चार्ट बघूनच इथं ब्लाऊजचे शोल्डर घेणार, पण मी इथे एकदा तुमच्या माहितीसाठी मी इथं घेऊन दाखवते. बघा इथं टेप ठेवायचं आहे असं अशा पद्धतीने, तर चेक करायचं आहे. तर किती आलं आहे? 10 इंच शोल्डर येत आहे आपले, पण हे नाही घेणार आहे आपण. मी तुम्हाला इथं रेंटल चार्ट दाखवते, त्यानुसारच आपण ब्लाऊजचे शोल्डर घेऊ. तर चला तुम्हाला चार्ट दाखवते मी इथं. तर हा बघा दिसतंय तुम्हाला, हा बघा हा रेंटल ब्लाऊज चार्ट आहे. यावरून देखील तुम्ही ब्लाऊज स्टिच करू शकता ह्या चार्टनुसार. हे बघा इथं साईज देखील दिली आहे. साईज बघा XXXS म्हणजे स्मॉलपेक्षा थोडी कमी, त्यानंतर S म्हणजे स्मॉल, M म्हणजे मीडियम, L म्हणजे थोडीशी जास्त, त्याच्यानंतर XL, double XL, ह्या सर्व साईज इथं दिल्या आणि या साईजनुसार आपल्याला मेजरमेंट दिले आहे त्यांनी. जर तुम्हाला बघा तुमच्याकडं समजा आपण ते रेंटवर कपडे ठेवती नाही का बघा, रेंटवर ब्लाऊज असतात, लेंगे असतात, तर ते आपण कसं रेंट म्हणजे ते साईजनुसार आपण प्रत्येकाला यावा त्यासाठी आपण कसं म्हणजे मोठे मेजरमेंटने स्टिच केलेले असतात ते. तर त्यासाठी हा चार्ट आहे. तर बघा, ह्या चार्टवरून आपल्याला शोल्डर घ्यायची. आपलं आता चेस्ट किती आली होती तिथं, आपली चेस्ट आली होती म्हणजे छातीचं माप आलं होतं 35, तर आपण इथं 36 घेऊ. तर हे बघा, इथं 36 घेते मी, 36. तर लेंथ किती म्हणजे ब्लाऊजची उंची इथं 14 येते. तर आपण आपल्या याच्यानुसार आपण ब्लाऊजची उंची वाढवू शकतो. आपल्याला जर कमी जास्ती हवी तर कस्टमरच्या याच्यानुसार, कस्टमर जर म्हणलं तर ब्लाऊजची उंची जास्त ठेवा, तर आपण उंची जास्त ठेवू शकतो. तर हे बघा, त्यानंतर शोल्डर किती इथं, हे बघा, छातीच्या मापानुसार शोल्डर इथं 14.5 आहे. तर आपण या चार्टनुसारच शोल्डर घेणार आहोत. हे बघा, आता मी इथं शोल्डर घेते, किती इथले शोल्डर 14.5. हे बघा किती घेतले, 14.5 शोल्डर घेतले. आपल्याला रेंटल चार्टमधून फक्त एवढंच बघायचं आहे. काय बघायचं आहे का आपल्याला शोल्डर किती घ्यायचे साईजनुसार. तर आपण घेतले शोल्डर, तरी इथं आपण उंची देखील वाढवून घेणार आहे. मी तेव्हा जेव्हा उंची वाढवेल तुम्हाला तेव्हा त्या पार्टमध्ये सांगेल. तर बघा, हे एवढे मापे आपल्याला यामधून बघावं लागतं. बाकी आपले बघा, तर कमरचं माप किती 31.5 आलं होतं, तरी इथं 32 आहे. ते थोडंफार कमी जास्त काही नाही होऊन जातं. तर हे बघा, बाकी सर्व मेजरमेंट आपले म्हणजे वरच येत आहे. तर आपण आता ब्लाऊजवरून मेजरमेंट घेतले, त्यानुसार आपण आता कटिंग करणार आहोत. म्हणजे लगेच नाही करणार, मी या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे की ब्लाऊजवरून कटिंग कशी करायची. त्यानुसार तर कटिंग पण आपण म्हणजे ब्लाऊज एक म्हणजे पुढचा डीप नेक आणि पाठीमागचा जो बोट नेक दाखवणार आहोत. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया फ्रंट डीप आणि बॅक बोट नेक म्हणजे बॅक नेक. तर ते मी तुम्हाला ह्याच ब्लाऊजच्या मेजरमेंटवरून तुम्हाला ब्लाऊज कसा कटिंग करायचा आणि स्टिचिंग करायचा ते दाखवणार आहे. आता तुमच्या काही शंका असतील त्या देखील तुम्ही विचारू शकता. हॅलो, समजले तुम्हाला ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची असं? मी आशा करते की तुम्हाला नक्कीच समजलं असेल की आपण ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची. तर आपण या ब्लाऊजवरून जे मापे घेतले त्यावरून कटिंग देखील करणार आहोत. या उद्याच्या लाईव्हमध्ये मी तुम्हाला कटिंग करून दाखवणार आहे फ्रंट पार्ट आणि बॅक पार्टची. तर याच मेजरमेंटनुसार आपण कटिंग करणार आहोत. हॅलो, तुमच्या काही शंका असेल तर तुम्ही विचारू शकता. चला तर आजचा लाईव्ह आपण इथंच संपवूया. मग भेटूया उद्याच्या लाईव्हमध्ये. आशा करते तुम्हाला ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची हे समजलेच असेल. धन्यवाद. भेटूया या पुढच्या लाईव्हमध्ये. उद्या आपण देखील ह्याच टायमावर घेण्याचा प्रयत्न करू, 10 ते 10:30मध्ये. धन्यवाद.